आज आपण चिंबोरीचा रस्सा बनवणार आहे. ह्या मी चिंबोऱ्या साफ करून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. हे बघा, ह्याचे नांगे इथे काढून घेतलेले आहेत. चिंबोरीचे पाय होते ते मी खलबत्त्यामध्ये बारीक वाटून त्याचा रस काढून घेतला आहे. आता आपण खेकडे बनवायला घेऊया. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकते. 10-12 पाकळ्या मी लसणाच्या इथे ठेचून घेतल्या आहे, ते आपण या तेलामध्ये आता परतून घेऊया. लसूण लालसर झालेले आहेत, त्यामध्ये आता मी कांदा टाकते. 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले बारीक चिरून, ते आपण याच्यात परतून घेऊया. 7-8 कढीपत्त्याची पानं घेतले, ते आपण बारीक याच्यामध्ये असे चोरून टाकूया. चोरून टाकले की त्याला वास छान येतो. 1 चमचा मी अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे, ती पण याच्यामध्ये परतून घेऊया. कांदा लालसर होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. आता मी इथे मध्यम आकाराचे 2 टोमॅटो घेतले, ते याच्यामध्ये परतून घेते. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. टोमॅटो आपला लवकर परतून होईल. इथे मी 2 चमचे घरगुती मसाला घेतले आहे, 1 चमचा गोडा मसाला घेतला आहे, 1 चमचा काश्मीरी पावडर घेतले आहे, अर्धा चमचा हळद घेतले, ते आपण याच्यामध्ये परतून घेऊया. मसाला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. 2 चमचे मी कांदा खोबरं मसाला वाटलाय तो टाकते, तोही याच्यामध्ये आपण परतून घेऊया. यामध्ये मी कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर याचं वाटण केलं आहे. मसाला आपला परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी या चिंबोऱ्या टाकून घेते सगळ्या.
हे नांगे ते पण टाकून घेते. झाकण ठेवून 5 मिनिटं आपण हे वाफवून घेऊया. झाकण करून बघूया आता आपण. मसाला मस्त मिक्स झाला याच्यामध्ये. आपण जो पायाचा चेचून रस काढला होता तो आता याच्यामध्ये आपण मिक्स करूया. आता आपण हा रस्सा व्यवस्थित 10 मिनटं जरा शिजवून घेऊया. थोडे पाणी मिक्स करते मी याच्यामध्ये. मस्तपैकी झणझणीत असा रस्सा आपला तयार आहे. अशा प्रकारे चिंबोरीचा रस्सा आपला तयार आहे. नक्की करून बघा.
एक नंबर वाटतोय रे.